आणि अशा पद्धतीने तयार आहे आपला खुसखुशीत तव्यावर केलेला नान, जो पनीरच्या काजू करीच्या भाजीबरोबर एकदम अप्रतिम लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका परातीमध्ये मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि समप्रमाणात मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा साखर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथे मी चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये संपूर्ण मैदा वापरू शकता किंवा संपूर्ण गव्हाचं पीठ वापरू शकता, पण मी दोन्हीही समप्रमाणात घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मी इथे आता जो आपला खाण्याचा सोडा असतो तो अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालून घेते आणि यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. हे आंबट दही आहे, घरी बनवलेलं दही आहे. अर्धी वाटी मी इथे दही घालून घेतलेलं आहे. आता हे सगळे जे जिन्नस आहेत ते सुके जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. या पिठाबरोबर आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे, दही छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ज्या पद्धतीने पाणी लागेल, जेवढ्या प्रमाणात पाणी लागेल तेवढं प्रमाणात पाणी आपल्याला थोडं थोडं पाणी करून मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला छान आधी दह्याबरोबर छान हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं छान पीठ दह्याबरोबर मिक्स झालेलं आहे, सगळे सुके जिन्नस मिक्स झालेले आहेत. आता त्याच दह्याच्या वाटीमध्ये मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. जेवढं पाणी आपल्याला लागणार आहे तेवढं पाणी आपण यूज करायचं आहे. खूप जास्त पाणी लागत नाही, अगदी चमचा चमचा पाणी मिक्स करून आपल्याला हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. मघाशी यामध्ये मला तेल घालायचं राहून गेलं होतं, त्यामुळे तुम्ही ज्यावेळी तुम्ही दही घालून झाल्यानंतर यामध्ये तुम्ही 1 ते 1.5 चमचा आपलं जे तुम्ही खाण्यासाठी तेल वापरता रोजच्या स्वयंपाकात ते तेल तुम्ही 1 ते 1.5 चमचा तेल यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पाणी घालून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ जेवढं जास्त तुम्ही व्यवस्थित मळून घ्याल, एकजीव करून घ्याल तेवढे आपले नान छान खुसखुशीत होतात. त्यामुळे छान मळून घ्यायचं आहे पीठ. अशा पद्धतीने आपल्याला छान पिठाला मिक्स करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपल्याला फर्मेंटेशनसाठी ठेवायचं आहे एक 5 ते 6 तास. छान आपण पीठ हे भिजवून झाल्यानंतर एका डब्यामध्ये छान गरम ठिकाणी, उबदार ठिकाणी तुम्ही हे पीठ ठेवून द्यायचं आहे फर्मेंटेशनसाठी. तुम्हाला जर पॉसिबल असेल तर तुम्ही तो डबा जिथं ऊन येतं त्या ठिकाणी ठेवलात तरी काही हरकत नाही, नाहीतर एखाद्या छान गरम टॉवेलमध्ये किंवा गरम तुमच्याकडे गरमचं जे कापड असेल, छोटं ब्लँकेट असेल, अशा ठिकाणी तुम्ही हे पीठ फर्मेंटेशनसाठी ठेवून देऊ शकता. आता मी एका डब्यामध्ये हे पीठ घालून देते आणि त्यानंतर एका अशा रुमालात पॅक करून हे पीठ अगदी 5 ते 6 तासांसाठी ठेवून देणार आहे. आता तुम्हाला जर संध्याकाळच्या वेळेसाठी हे नान बनवायचे असतील तर तुम्ही ही प्रोसेस दुपारच्या वेळी 10-11च्या दरम्यान दुपारी करून ठेवू शकता. म्हणजे 5 ते 6 तास छान पीठ आपलं फर्मेंट होईल. अशा पद्धतीने हे पीठ मी असं रुमालात गुंडाळून छान उबदार ठिकाणी 5 ते 6 तास ठेवून दिलं होतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एखाद्या ब्लँकेटच्या खालीसुद्धा हा डबा ठेवू शकता. आता 6 तासानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपलं पीठ छान फर्मेंट होतं. आणि आता त्यानंतर आपल्याला एका ताटामध्ये घेऊन मी हे पीठ परत एकदा छान व्यवस्थित मळून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता एकदम छान पीठ फर्मेंट झालेलं आहे. जेवढं जास्त छान फर्मेंटेशन होईल तेवढा आपला नान एकदम खुसखुशीत आणि चवीलाही एकदम अप्रतिम लागतो. आता याचे मी एकसारखे गोळे करून घेते. एवढ्या पिठाचे साधारणपणे एक 4 ते 5 गोळे होऊन जातील. इथे माझे मीडियम आकाराचे 6 गोळे तयार झालेले आहेत आणि आता आपल्याला हे नान लाटायला घ्यायचं आहे. तुम्हाला मी दाखवते, मीडियम साईजचे आपल्याला हे गोळे करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला पोळपाटवर थोडंसं पीठ घालायचं आहे. पीठ खूप जास्त प्रमाणात वापरायचं नाही आहे आणि आपल्याला हा नान लाटून घ्यायचा आहे. आता नान लाटताना नानचा तुम्हाला जसा शेप आवडत असेल त्या आकारामध्ये तुम्ही केले काही हरकत नाही, गोल केले तरी काही हरकत नाही, पण नान थोडासा असा लांबसर उभट आकाराचा असतो, त्याचप्रमाणे मी हे नान लाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला साधारण जी आपण रोजची चपाती करत असतो त्यापेक्षा जाड हा नान आपल्याला ठेवायचा आहे. आपण पराठा करतो त्या साईजचा हा आपल्याला नान ठेवायचा आहे. चपाती एवढं पातळ लाटायचं नाही आहे. असा लाटून झाल्यानंतर आपण दोन्ही बाजूनी त्याला स्ट्रेच करायचा. आता याच्यामध्ये मी मैद्याचा वापर केला आहे, त्यामुळे आपण याला हवं तसं थोडंसं स्ट्रेच करून घेऊ शकतो. आता मला याचा आकार थोडासा नानसारखा हवा आहे, उभट हवा आहे, त्यामुळे मी एका बाजूने त्याला छान असा स्ट्रेच करून घेतला. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने स्ट्रेच करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर याच्यावर आपल्याला जर तुमच्याकडे काळे तीळ असतील तर ते काळे तीळ घालून घ्यायचे, खूप छान दिसतात. आणि त्यानंतर मी याच्यावर बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालून घेते आणि आपल्याला हे हलक्या लाटण्याने फक्त चिकटवून घ्यायचं आहे, लाटून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा नान छान खरपूस दोन्ही बाजूंनी भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती अप्रतिम दिसतोय. आत्ताच छान कोथिंबीर घालून झाली आहे, तीळही लावून झालेले आहेत. आणि आता आपल्याला भाजण्यापूर्वी त्याच्या ज्या मागची बाजू आहे त्याला छान पाणी लावून घ्यायचं आहे. हे पाणी का लावायचं आपण, तर आपल्याला हा नान तव्याला चिकटवून घ्यायचा आहे. एका बाजूने आपल्याला याला तव्यावर भाजायचं असतं आणि दुसरी बाजू आपल्याला याला फ्लेमवर भाजायचं असतं. त्यासाठी मी पूर्ण नानला छान पाणी लावून घेतलेलं आहे. आता मी इथे लोखंडाचा तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये छान नान घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी नान तव्याला लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर तव्यात नान घालून घेतल्यावर आपल्याला हाताच्या बोटांनी छान त्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून तो तव्याला छान सर्व बाजूंनी चिकटला जाईल आणि आपल्याला दुसऱ्या बाजूंनी भाजणं सोपं जाईल. ही प्रोसिजर थोडीशी तुम्हाला अवघड वाटू शकते, पण एकदम आरामात तुम्ही शांतपणे केलं तर काही अवघड नाही आहे. एका बाजूने छान नान चिकटला गेला की दुसऱ्या बाजूने आपल्याला तवा उलटा करून आपल्याला नान दुसऱ्या बाजूनी फ्लेमवर भाजायचा असतो. त्यामुळे शक्यतो तुम्ही तवा वापरताना असा हँडलचा घ्या, ज्याला लाकडी हँडल असेल, जो जास्त गरम नाही होणार आणि तुम्हाला इझी पडेल त्याला दुसऱ्या बाजूनीही शेकायला. अशा पद्धतीने एका बाजूनी छान 1 ते 2 मिनिटभर आपल्याला तो नान छान भाजून घ्यायचा आहे. त्याला छान असे बबल्स यायला लागले, तुम्ही बघू शकता. बबल्स यायला सुरुवात झाल्यानंतर आपल्याला हा नान चा जो तवा आहे तो उलटा करून फ्लेमवर आपल्याला दुसऱ्या बाजूनीही नान छान भाजून घ्यायचा आहे. नान एकदा आपण नान जेव्हा आपण लाटून घेतो त्यानंतर जेव्हा आपण त्याला पाणी लावून घेतो तेव्हा तो नान छान या तव्याला चिकटतो. त्यामुळं घाबरायची अजिबात गरज नाही की तो खाली पडेल वगैरे. छान दुसऱ्या बाजूनीही तो भाजून झाल्यानंतर आपल्याला हा नान काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा सगळ्या बाजूंनी आपल्याला तवा फिरवून हा नान दोन्ही बाजूंनी छान भाजून घ्यायचा आहे. अगदी त्याच्यावर असे लाईट ब्राऊन स्पॉट येतात, आपल्याला समजतं की नान व्यवस्थित आपला भाजला गेलेला आहे. आणि त्यामुळे हा नान आपण असा फ्लेमवर भाजल्यामुळे याची चवही खूप अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने करून बघा. तुम्ही पाहू शकता नान छान आपला खरपूस भाजून झालेला आहे. त्यानंतर आपण उलथण्याच्या साहाय्याने दुसऱ्या बाजूने नान काढून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता खालच्या बाजूनेही परफेक्ट रंगावर आपला नान तयार झालेला आहे. सेम याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा नान दाखवते. त्याच पद्धतीने मी दुसरा नान लाटून घेतला. तुम्हाला जर असा उभा लाटता येत नसेल तर तुम्ही गोल लाटून दोन्ही बाजूनी स्ट्रेच करून घ्या किंवा तुम्ही असा उभा नान लाटून घ्या. पाणी लावा छान आणि त्यानंतर तव्यावर त्याला घालून छान प्रेस करून घ्या, त्याला चिकटवून घ्या बेसिकली. आणि दुसऱ्या बाजूने आपण त्याला छान अशा पद्धतीने फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे.
तुम्हाला मोठ्या फ्लेमवर भाजणं पॉसिबल नसेल तर फ्लेम मीडियम करून तुम्ही लो फ्लेमवरही नान छानपणे भाजून घेऊ शकता. सेम या पद्धतीने तवा उलटा करून आपल्याला सगळ्या बाजूनी नान एकदम छान भाजून घ्यायचा आहे. नान भाजताना आपल्याला हा तवा असा फिरवत राहायचा आहे, एका ठिकाणी खूप वेळ ठेवायचं नाही, नाहीतर जेणेकरून तो करपू शकतो. अशा पद्धतीने तवा आपल्याला छान फिरवून फिरवून आपल्याला नान भाजून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूनेही खुसखुशीत छान खरपूस त्याला रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता छान हा नानही भाजून आपला झालेला आहे. आता मी तुम्हाला त्याच पद्धतीने उलथण्याने काढून दाखवते. अगदी एका बाजूने पूर्ण भाजून झाल्यानंतर आपण तवा सरळ करून घ्यायचा आणि आपल्याला हा नान उलथण्याने अशा पद्धतीने काढायचा आहे. आणि सेम तुम्ही बघू शकता मागच्या बाजूने एकदम परफेक्ट रंगावर आपला हा नान भाजून झालेला आहे. अशा पद्धतीने इथे हे आपले नान तयार झालेले आहेत. तर तुम्ही याला खूप सारं बटर लावा आणि त्यानंतर हे नान खाण्यासाठी तयार आहेत. मी आता याला ब्रशच्या साहाय्याने छान बटर लावून घेते. आपला हा बटर नान इथे खाण्यासाठी तयार आहे. बटर तुम्ही मेल्ट करून घ्या आणि छान सगळ्या बाजूंनी असं बटर आपल्या नानला लावून घ्या. एकदम खुसखुशीत आणि चवीलाही अप्रतिम असा हा नान तयार होतो. पनीरच्या भाजीबरोबर, अगदी चिकनच्या कोणत्याही भाजीबरोबर, मसालेदार कोणत्याही ग्रेव्हीबरोबर हा नान चवीला एकदम अप्रतिम लागतो. तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने हा नान करून बघा. खूप सोपा आहे. तव्यावरच आपण घरच्या घरी हा छान हॉटेलसारखा खुसखुशीत नान तयार करू शकतो. तुम्ही बघा ती टेम्पटिंग आणि किती परफेक्ट आपला हा नान तयार झालेला आहे. पनीरच्या भाजीबरोबर, काजू करीबरोबर, चिकनच्या कोणत्याही भाजीबरोबर अगदी अप्रतिम लागतो. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा अशा पद्धतीने छान खुसखुशीत आपला नान खायलाही अप्रतिम आणि एकदम छान तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही आपली तव्यावर बनवलेल्या गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या नानची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि जर ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या सगळ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या नवनवीन recipes तुम्हाला ट्राय करून बघता येतील. Thank you.